आयशू,
हो आली.
ठीक आहे, मी ऑफिसला जाऊन येतो.
हो. हं.
काही हवं असेल तर मला कॉल करशील, नाहीतर व्हॉट्सअपवर मेसेज कर.
ओके. कॉलच करते मी तसा.
ठीक आहे, Bye.
bye.
Never break, always fight, never quit, do it right, play the game, win it life.
Hello, कशी आहेस? बरी आहे ना?
Feel the pain, live the grind, I could change, pick a lane, commit and climb, the only way
हां, मी तर तशीच आहे.
Aishu, Aishu,
to win it life. I never miss that.
हां, ए ठीक आहे, मी नंतर फोन करते तुला.
Put me in the ring, you'll go what I mean, and I bring it to the mad light.
या भाऊजी, आत या ना.
Ain't got time to kill, I got time to feel. I took the
काय झालं? फोनवर कोणाशी बोलत होतीस? मी आल्याबरोबर फोन कापलास?
असं काही नाही भाऊजी, मी मैत्रिणीसोबत बोलत होती.
हो,
चहा कॉफी काही करू का?
ठीक आहे, बनव.
हां, हे घ्या, मी चहा आणलाय.
इतक्या लवकर बनवला?
घ्या. तुमचे भाऊ नाही आहेत आणि तुम्ही इथे आलात, काय झालंय भाऊजी?
मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
हां, काय झालं बोला ना.
तू मला खूप आवडतेस.
हां, हॅलो, काय म्हणताय तुम्ही? मी तुमच्या भावाची बायको आहे.
जेव्हा मी मुलगी बघायला आलो होतो ना, तर मला वाटलं माझं लग्न तुझ्यासोबतच होईल. पण नंतर मला कळलं की मी मोठा भाऊ असूनही लहान भावाचं लग्न ठरवतायत.
हां, तुम्ही काही काम करत नाही तर तुमच्यासोबत कसं लग्न करणार?
अरे ते सगळं सोड, मला तू हवी आहेस बस.
तुम्ही जर असं बोललात तर तुमच्या भावाला सांगेन मी.
अगदी बिनधास्त बोल. मी तर सांगीन की तूच मला बोलवलंस. माझा भाऊ माझ्यावरच विश्वास ठेवेल.
हं? पहिले तुम्ही इथून बाहेर जा बरं.
जिच्यावर मी प्रेम केलं तिचं लग्न जर माझ्या भावाशी लावलं तर आयुष्यभर ती जखम माझ्या मनात राहीलच ना. त्या जखमेला भरावं लागेल ना. आता तर मी जातो, पण या औषधीसाठी मी पुन्हा येईन.
हं? म्हटलं ना आधी बाहेर जा म्हणून. अहो, अहो, अहो.
हॅलो? हे खूप गाढ झोपेत आहेत. तू लवकर तयार होऊन येऊन जा ना. मला तुला बघायची खूप इच्छा होते. ठीक आहे. कुणी बघेल, लवकर आत ये.
काय झालं एवढं अचानक मला फोन करून बोलवलंस?
तुम्ही मला पैसे मागितले होते ना? ते आत्ताच झोपले तर हीच योग्य वेळ आहे म्हणून यायला म्हटलं. जर हा चान्स निघून गेला तर दिवसभर ते घरीच असतात. एक मिनिट तुम्ही इथेच थांबा, मी तुमचे पैसे घेऊन येते. हे घ्या, तुम्ही जे पैसे मागितले होते ते यात आहे.
Thank you, thank you so much. तुझ्या या उपकारांची परतफेड मी कशी करू मला कळत नाहीये.
तुम्ही जास्त खुश होऊ नका. ते जर उठले ना तर आपल्या दोघांना खूप प्रॉब्लेम होईल, कळलं?
अशा प्रकारे तुझ्या नवऱ्याच्या नकळत आपण किती दिवस भेटायचंय? तुझ्या नवऱ्याला मारून आपण लग्न करून कुठे जाऊन सेटल होऊयात का?
ओ अच्छा, माझ्या नवऱ्याला मारून लग्न करून आपण दोघं सेटल होऊया असं आहे ना?
हो. हं.
त्यांना जर मारलं ना तर कुठे जाऊन सेटल नाही होऊ शकत, जेलमध्येच जाऊन सेटल व्हावं लागेल. पोलीस आपल्याला पकडतील आणि जेलमध्ये टाकून तिथेच सेटल करून देतील.
पोलीस आपल्याला पकडू शकणार नाही अशी जागा शोधून तिथे जाऊयात ना.
ओ, खूप छान कल्पना आहे तुझी. आपण कुठेही गेलो तरी पोलीस तिथे येऊन आपल्याला पकडतीलच. अजून एक गोष्ट, जोपर्यंत हे आहे तोपर्यंत आपण भेटू शकतो. जर हे नसते ना तर आपल्या दोघांकडे एक पैसा पण नाहीये. पैशांशिवाय आपल्या दोघांना खूप त्रास होईल. लग्नाच्या आधी तुझ्याकडे काम असतं ना तर माझ्या घरच्यांनी तुझ्यासोबत माझं लग्न लावलं असतं. पण तुमच्याकडे काम नव्हतं ना म्हणून यांच्यासोबत लग्न करावं लागलं.
अरे छी, भूतकाळातल्या गोष्टींची आता का आठवण करून देतेस तू?
हं?
ठीक आहे, जे झालं ते झालं. आपण नेहमी असेच भेटत राहू.
ठीक आहे. आता यांची उठायची वेळ झाली आहे. जर आपल्या दोघांना एकत्र बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तुम्ही निघा आता. जा जा जा.
हो हो,
बाय.
ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय.